शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी बालभारतीकडून पाठ्यपुस्तकाची छपाई करण्यात आली सुरू. शरद गोसावी, शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य यांची माहिती. राज्यात नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीस येत्या शैक्षणिक वर्षापासून सुरुवात होताना दिसेल. पहिल्या टप्प्यात पूर्व प्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. त्यानुसार बालवाड्या आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळतील. त्याची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे, अशी माहिती शरद गोसावी, शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य यांनी एका व्यासपीठावरून दिली. राज्यात आजवर 3 ते 6 वर्ष वयोगटातील पूर्वप्राथमिक शिक्षणासाठी ठोस आराखडा नव्हता. आता तयार झालेल्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून होईल. एप्रिल 2024 आले तरीही या पातळीवर प्रत्यक्ष दिसण्यासारखे काय झाले किंवा त्या दृष्टीने बदल कधी होणार, असे प्रश्न अनेक जण सतत विचारत असतात. हे धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. 2030पर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात पूर्वप्राथमिक स्तरावरून होईल. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. 3 ते 8 वर्षे वयोगटातील मुलांची आकलनशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम या पुढील काळात नोंदवला जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल, असेही शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य यांनी आवर्जून नमूद केले. शिक्षण क्षेत्रातील शिक्षण विभागाची आगामी पावले असे आहेत. प्राथमिक शिक्षणात मातृभाषेवर अधिक भर राहणार. 31 डिसेंबरपर्यंत 6 वर्षे पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीत प्रवेश मिळणार. पुढील वर्षापासून 31 मार्चपर्यंत 6 वर्षे पूर्ण होतील अशा विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीत प्रवेश मिळणार. शाळा प्रवेशात विद्यार्थ्यांच्या वयाबाबत 10 ते 15 दिवसांचा फरक असल्यास निर्णय घेण्याचा अधिकार संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना असणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.